नांदगाव तालुक्यातील मनमाडला एसटीचा चक्काजाम. महाराष्ट्र कृषी समितीचे धरणे आंदोलन, डेपो बंद, प्रवाशांचे हाल. दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी मंगळवारपासून लाल परी अर्थात एसटी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन सुरू केले असून विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही कामावर रुजू होणार नाही अशी भूमिका देत आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्र कृती समितीचे मनमाडचे सर्व कर्मचारी यात सहभागी झाले आहेत. त्यामुळे मनमाड आगार पूर्णपणे बंद पडले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की एसटी कामगारांच्या आर्थिक मुद्द्यांची सोडवणूक तातडीने व्हावी यासाठी सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी राज्यभर उग्र निदर्शने झाली. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास मुंबई सेंट्रल येथे कृती समितीच्या वतीने निदर्शने व द्वारसभा आयोजित केली होती. यावेळी सरकारला अंतिम इशारा देण्यात आला, मात्र यावर काही तोडगा निघाला नाही. त्यामुळे 3 सप्टेंबर 2024 मंगळवारपासून राज्यभर बेमुदत संप पुकारलाय. एसटी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळायला पाहिजे, प्रलंबित महागाई भत्ता फरक, वाढीव घर भाडे भत्ता व फरक, वेतनवाढीच्या दराचा फरक, तसेच 4849 कोटीमधील शिल्लक रकमेचे वाटप आणि नुकत्याच मूळ वेतनात जाहीर केलेल्या 5000, 4000, 2500 रुपये ऐवजी सरसकट 5000 रुपये मिळावेत यासह विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलाय. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.